आत्ता ज्या घडामोडी, राजकीय घडामोडी ज्या चालू आहेत त्यामध्ये guhagar vidhansabha मतदारसंघासाठी जे नाव किंवा जी चर्चा चालू आहे राजकीय वर्तुळात, त्यात आम्ही स्थानिक शिवसैनिक आणि पदाधिकारी सगळे आग्रही आहोत की ही सीट गुहागर शिवसेनेलाच महायुतीकडून मिळावी. त्याचं कारणही असं आहे की इतिहास पाहता दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली ही शिवसेनेला सीट सुटलेली आहे आणि मतदारांचा कौलही शिवसेनेकडे आहे. त्यामुळे ह्या सीटकडे ह्या सीट शिवसेनेला मिळावी ह्यासाठी आम्ही महायुतीकडनं Shivsena मिळावी ह्यासाठी आम्ही आग्रह सर्व शिवसैनिक आग्रही आहोत. आणि आता जे आम्हाला नाव कळतंय Vipul kadam, हे नाव जर मूळचे शिवसैनिक आहेत आणि त्यांना जरी सीट मिळाली तर एक नवचैतन्य सगळे सर्व शिवसैनिकांमध्ये नवीन चेहरा आम्हाला पा ह्या मतदारसंघात मिळेल. असं असल्यामुळे आम्ही सर्व खूप एक्साइट झालोय की ह्या ही जर सीट विपुल कदमांना सुटली तर नक्कीच परिवर्तन घडेल. आणि तरी आम्ही शेवटच्या वेळेपर्यंत हीच मागणी करत राहू की आम्हाला शिवसेनेला ही महायुतीकडनं सीट सुटावी आणि जर महायुतीकडनं जो आम्हाला मतदार जो उमेदवार देतील त्याचा आम्ही नक्कीच शंभर टक्के काम करू.